Hello, good morning YouTube family माझी नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहत आहोत भेंडीची देठं. भेंडीची देठंसुद्धा आपण खाऊ शकतो. माहिती आहे का तुम्हाला? भेंडीच्या देठाची चटणी करू शकतो आपण. भेंडीची देठं टाकून न देता त्याचासुद्धा उपयोग होतो. आणि भेंडीचे देठची चटणी केली आणि भेंडीच्या देठाची चटणी खाल्ली तर शुगरसाठी खूप छान असते. भेंडी शुगरसाठी औषध आहे. भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भेंडीची भाजी वेगळी करायची आणि देठं वेगळी करायची. तर आपण भेंडीची जी देठं असतात ना, त्याच्या मागं जे आपण तोडल्यानंतर माती बसलेली असते ती देठ अशा प्रकारे आपण काढायचं देठ. हां, असं पाठीमागचं देठ थोडंसं देठ काढायचं, कारण त्यात माती वगैरे असते. लसूण आणि मिरची हे तीनच साहित्य लागतं ह्याला. आणि लिंबू, जेव्हा मिरची तुम्ही फोडणी देता त्याच्या आधी लिंबू पिळून घ्यायचा त्याच्यामध्ये. आणि अजिबात चिकट होत नाही. तुम्ही खाऊन जर बघितलं तर म्हणसाल काय सुंदर लागते भेंडीच्या देठाची चटणी, खूप छान लागते. भेंडीची देठं ना आपण प्रथम स्वच्छ धुवून कापून घ्यायची, त्याच्या पाठीमागची देठं काढायची थोडी थोडी. आणि नंतर ती देठं असतात ना भेंडीचे, तर ती देठं ना भाजून घ्यायची आपण. भाजायचं मात्र चांगलं, कच्चं भाजायचं नाही. थोडंसं तेल टाकायचं आणि भाजायचं. आणि देठं भाजत आल्यानंतर त्याच्यामध्ये मिरची पण टाकायची. तुम्हाला हवं असेल जास्त तिखट तर जास्त तिखट, आणि तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर तुम्ही दोनच मिरची टाका, हिरवी मिरची. कोणी कोणी सप्पक पण मिरची टाकतं, पण मला तिखट आवडते. मिरची टाकून भाजून घ्यायची आणि लसूण पण टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं, जास्त मीठ टाकायचं नाही. अशा प्रकारे देठं भाजून झालेत आपले मस्त. त्याच्यामध्ये मिरची पण भाजून झालेली आहे. बघा कसं दिसायला लागले, किती छान दिसायला लागले. लसूण टाकलेला आहे आपण. आणि हे देठं सर्व मिक्सरला घ्यायचं. मिक्सरला घेतल्यानंतर मस्तपैकी असं बारीक करून घ्यायचं. मिरची त्यात का टाकायची शेवटी, कारण वेगळे वेगळे भाजायला नको, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये टाकून द्यायची देठामध्ये. हे बघा अशी प्रकारे आपण भाजून घेतलेला आहे मिरची. खाल्ली का तुम्ही भेंडीच्या देठाची चटणी कधी? मी खूप, मला वाटतं एक दोन वर्ष झालं करून, त्याच्या अगोदर मी केलेली होती. आता ह्या दोन वर्षामध्ये केलेलीच नव्हती. मिक्सरला घ्यायचं बरं का. खलबत्ता तर लय भारी लागते खलबत्तामध्ये करायला.
आणि मीठ अंदाजाने टाकायचं, थोडंसं टाकायचं, जास्त मीठ टाकायचं नाही. आणि एवढे मोठे अर्धा किलो देठ आहेत बघा ते, तर तेवढी देठं निघाली. त्याची चटणी तर केवढी झाली बघा. आणि चमचे चटणी किती, फक्त एक एक चमचा घ्यायची असते तोंडी लावायला, पण तुम्ही भाकरीवर चपातीवर खाऊ शकता. अशा प्रकारे बारीक करून घेतले मी. आणि मी त्याच्यामध्ये अर्धा लिंबू टाकलेला आहे. जास्त आंबट तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही पूर्ण एक लिंबू टाकू शकता, पण मी चटणी बघून टाकले, कारण चटणी किती आहे त्याप्रमाणे मी लिंबू टाकलेला आहे. त्याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा. तोपर्यंत तुम्ही इकडं छोटीशी त्याला फोडणी द्यायला कढई वगैरे तेल ठेवू शकता तुम्ही. बी पडला होता त्यातला बी काढला आणि मग परत काय केलं मी, लोखंडाची कढई माझ्याकडे छोटीशी, त्या कढईमध्ये तेल घातलं मी. मोहरी जिरे वगैरे काही टाकायचं नाही, फक्त मिरची आणि लसूण. <coughs> खूप छान लागते बरं का भेंडीची देठं ना, करून पहा तुम्ही एकदा नक्की. मला म्हणताल बाई काय भारी लागतंय, अनिता काकू किती छान सांगितलं तुम्ही रेसिपी, असं म्हणताल तुम्ही. <coughs> बघा आता कडकडीत मी तेल टाकलं आहे त्याच्यावर आणि चिकट अजिबात होत नाही भाजी भेंडीची, आणि खूप छान लागते. गरम गरम भाकरीबरोबर तर लई भारी लागते. डब्यामध्ये सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. अशा प्रकारे भेंडीच्या देठाची चटणी.